हॅलो, अस्सलाम वालेकुम, नमस्ते, सत श्री अकाल, जय भीम. मी तुमचा लाडका arbaz patel. तुम्ही स्प्लिट्सविलामध्ये मला बघत आहात. आता बघणार तुम्ही marathi bigg bossमध्ये आपला marathi bigg boss. तर आता आली रे आली, आता माझी वारी आली, तर राडा होणार. टंटा नाही तर घंटा नाही, तर चला करूया राडा. तर माझ्या आईचं खूप मोठं स्वप्न होतं बिग बॉसमध्ये पाहायचं मला. आणि बिग बॉसमध्ये तुम्हाला पण माहिती आहे की किती कॉम्पिटिशन असतो. आणि सध्याला मी स्प्लिट्सविला केलं ते पण एक कॉम्पिटिशनचा हिस्सा होतं. आणि कॉम्पिटिशन जिथे आहे तिथे arbaz patel पण आहे. तर तिथे मी खूप राडा केलं होतं आणि इथे पण मी खूप राडा करणार. अं, जसं मी आ- आत्ता सांगितलं तुम्हाला की मी स्प्लिट्सविला केलं, तिथे पण मी नाईंटी फाईव्ह डेज बिना मोबाईल आणि फोनचं होतो मी तिकडे पण. तर इथे पण असणार आणि इथे फोन नसणार तर माझा काय असणार ते तुम्ही बघा फक्त. जेव्हा मी फॅ फॅमिलीला सांगितलं की मी bigg boss marathi करतो, तर आई खूप रडत होती की तुझं स्वप्न होतं आणि माझं पण स्वप्न होतं तुला बघायचं तिकडे. आणि ते मला पण माहिती आहे, आता पण ते बघणार जे ना, तर घरात ते रडणार हे बघून, की त्यांचं स्वप्न स्वप्न होतं. मी नाईन एट वर्षाचं होतं तेव्हा मी अ, गोरेगाव फिल्म सिटीला आलो होतो फक्त बघायला. आता मी काम करायला आलो होतो. मी घरात जाण्याआधी मी माझ्या आईला कॉल केलं होतं की त्यांना पण ते सांगितलं मी की मम्मी आता स्वप्न तुमचं पण आणि माझं पण पूर्ण होणार आणि तुम्ही बघा की तुमचा मुलगा इथे किती राडा करणार आहे. मी घरचा मोठा आहे, घरा घरामध्ये पण मी लीड करतो आणि हे घरमध्ये पण मी लीड करणार. रितेश सरांचं जेव्हा मला अ, माहीत झालं की Riteish sir Bigg Boss Marathi करत आहे, तर मी खूप मोठा फॅन आहे त्यांचा आणि माझे वडील त्यांच्या वडिलांचे खूप मोठे फॅन आहेत. तर अ, ते आता ते माझ्यासमोर उभे असणार, तर मला माहीत नाही की काय होणार काय नाही होणार, पण हे खूप जास्त मला आवडलं की रितेश सर आहे आणि तेव्हा मी बिग बॉस मराठीमध्ये येतो आहे. तर मी घरचा मोठा आहे, तर मला माहीत आहे की घरामध्ये कसा सर्वाईव्ह करायचा आणि कशी लीड करायची आहे आणि म मी लीड करणं पसंत करतो आहे. स्ट्रॅटजी माझी हीच आहे की मला कॅप्टन बनायला आवडते आणि मी जसं म- माझं घर लीड करतो आहे तसं पण इकडे पण मी लीड करणार, कारण मला हे खूप जास्त आवडतं की मी लीड करू आणि माझे पाठीमागे माझी टीम चालू. नमस्कार, मी तुमचा arbaz patel. तुम्ही मला marathi bigg bossमध्ये बघत आहात, तर तिथे मला तुमच्या वेडासारखा प्रेम पाहिजे आणि सपोर्ट पाहिजे. तर काय करावं हवं त्याच्यासाठी? त्याच्यासाठी तुम्हाला खूप जास्त वोट करावा हवा आणि सपोर्ट करा, वोट करा, प्रेम करा तुमचा आणि love you all, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.